गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय जोगेश्वरी गजानन. सर्वप्रथम सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी केशव नेवरगावकर, कार्यवाह, तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. यंदाच्या वर्षी आपण 133व्या वर्षाचा उत्सव साजरा करत आहोत. आपण बघत असाल, ही श्रींची जी मूर्ती आहे ही आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. आफ्रिकन हत्तीचा चेहरा असणारी ही श्रींची जी मूर्ती आहे, याच्यामध्ये आपण दरवर्षी ही मूर्ती अशी हुबेहूब घडवली जाते. समोर आपण बघत असाल तर त्या चांदीच्या पालखीमधनं ही विराजमान होऊन उत्सव मंडपामध्ये येते आणि अनंतरथाच्या दिवशी वाजत गाजत याच उत्सव मंडपातून आपण ही मूर्ती विसर्जित करतो. या 10 दिवसात कार्यक्रमांची भरपूर रेलचेल असते. याच्यामध्ये आपले पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसंच धार्मिक कार्यक्रमही केले जातात. नित्यनियमाने रोज सकाळी आपण जर बघितलं तर अथर्वशीर्ष पठण, 3 वेळेची पूजा, सकाळ, माध्यान्ह आणि संध्याकाळची आरती, तसेच गणेश याग आणि सत्यविनायक पूजा हे धार्मिक कार्यक्रम आपण करतो. या व्यतिरिक्त आपण सांस्कृतिक कार्यक्रम पण करतो. आता जर आपण आपला उत्सव मंडप बघितला असेल तर श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिराची प्रतिकृती आपण इथे तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्यावरतीच आधारित आपण विविध आंबेचा जागर किंवा जोगवा असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे पण आपण इथे मागच्या 3 दिवसामध्ये कार्यक्रम आपण इथे केलेले आहेत. आता आपण जर विसर्जन मिरवणूक बघितली तर विसर्जन मिरवणूक हा परमोच्च क्षण असतो. यामध्ये आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपले पारंपरिक वाद्य, त्याच्यात समाज प्रबोधनात्मक फ्लोट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानचिन्ह असलेली श्रींची पालखी हे आपली वैशिष्ट्य आहे, जे अनंतरथाच्या दिवशी म्हणजे शनिवारी आपण हे करणार आहोत. विसर्जित करता मिरवणूक दिमाखात आणि वैभवशाली परंपरेत आपण ही मिरवणूक करणार आहोत. आपल्या मंडळाचे विविध सामाजिक उपक्रम पण करतो आपण. याच्यामध्ये आत्ता गणेशोत्सव काळामध्ये आपण फिजिओथेरपीचं शिबिर आणि सगळ्यात शेवट आदल्या दिवशी म्हणजे 5 तारखेला आपले जे पोलीस मित्र आहेत की जे गेले 10 दिवस किंवा पूर्ण उत्सव काळामध्ये अहोरात्र झटतात, त्यांच्या डोळ्यांना विशेष आराम मिळावा म्हणून आपण आयड्रॉप्सचं वाटप पुणे शहरासाठी करतोय. याच्या व्यतिरिक्त आपण नुकताच ग्रामदेवता पुरस्कारही दिलेला होता. या ग्रामदेवता पुरस्काराच्या मागचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की जी लोक समाज बदलाचं काम करतात त्या समाज बदलाच्या कामाच्या लोकांना आपण गौरवान्वित करतो आणि त्याचबरोबर एक गणेशोत्सव मंडळ आणि एक ढोलताशा पथक यांना आपण सेवाव्रत गौरव देऊन सन्मानित करतो. अशा मंडळाचे विविध सामाजिक उपक्रम वर्षभर चालू असतात. तर या नक्की जोगेश्वरी गजाननाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.